श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या रथोत्सवास येणाऱ्या तमाम भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या उत्सव मूर्ती शुक्रवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक दीड वाजता सजवलेल्या शाही रथात वरातीनिमित्त विराजमान होण्यासाठी मंदिरातून चांगभलच्या जयघोषात वाजत गाजत निघणार आहे. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील म्हसवड येथे बुधवार एकोणीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सुमारे सव्वा सात वाजता स्पोर्ट्स बाईकचा अपघात झाल्याची माहिती मिळाली. ही बाईक श्रीराम फायनान्स फलटण येथील असून अपघातग्रस्त युवक स्वतः त्या बाईकचा मालक असल्याचं समजतंय. तो पंढरपूरला निघाला होता. त्या दरम्यान म्हसवड येथे हा अपघात झालाय. घटनास्थळी काही वेळाने ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे या जात असताना त्यांनी वाहन थांबवून अपघाताची पाहणी केली. दोन्ही तरुणांची प्रकृतीची माहिती घेत त्यांनी त्यांना धीर दिला, तसेच पुढील उपचाराबाबत आवश्यक सूचना केल्या. अपघाताबाबत स्थानिक पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. बाईकचा वेग जास्त असल्याने नियंत्रण सुटून अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. अपघातग्रस्त दोघांना सुरक्षित स्थळी हलवून आवश्यक वैद्यकीय उपचाराची व्यवस्था करण्यात आली. म्हसवड पंढरपूर मार्गावर वाहतुकीची गर्दी होऊ नये म्हणून नागरिक आणि पोलिसांनी मिळून काही वेळ वाहतूक सुरळीत राखण्याचं काम केलंय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.